घरात आईला सांगितलं मी पुण्याला जातो.
हां.
मग वीस रुपये दिले, साडेनऊ रुपयेमध्ये पुण्यात आलो. दहा रुपये शिल्लक होते. शिक्षण नाही, म्हशी राखता राखता इकडे आलेलं आहे.
हां.
मग थोडे दिवस हाटलात काढलं, हाटलात दोनशे रुपये गोळा केले, साठ रुपयाला घर घेतलं आपलं झोपडपट्टीत आणि मग गाडी लावली.
हां.
फुटाणे होते दीड रुपये किलो, शेंगदाणे दोन रुपये किलो, पाच पैसे दहा पैसे आणि चार आणे.
हां.
आठ आणे म्हणजे मोठं गिराईक, आठ आण्याचं मोठं गिराईक.
हं, हं. हां.
बरं आहे बरं आहे, आपलं पोटापुरतं आरामशिरी मस्त.
हां.
म्हणजे कॉलेज सुटलं की दहा वीस रुपये उरलेले असतातच. मग येताना काकांकडनं शेंगदाणे तिखट वगैरे लिंबू वगैरे टाकून एकदम भारी देतात काका.
जे चटपटा म्हणतात ना, मसाले वगैरे खूप टेस्टी आहेत, म्हणून मी most of the time prefer करते इथेच यायला काकांकडे.
पुण्यातील तांबडी जोगेश्वरी मंदिरासमोर चणे फुटाणे विकणारे घोगे काका. खरं तर अ, मराठवाड्यातून एकोणीसशे सत्तरलाच म्हशी राखत राखत मित्रांसोबतच अ, पुण्यामध्ये कल्टी मारणारे घोगे काका आता आपल्यासोबत आहेत. ते अजू अजून देखील गेल्या पासष्ट वर्षांपूर्वीचे जे अ, चिपटे मापटे अ, यांचा वापर करून आत्ता देखील पुण्यामध्ये अ, चणे फुटाणे विकताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्यांनी खरं तर कसा पुण्यामध्ये संसार थाटला, एकोणीसशे सत्तरला ते पुण्यामध्ये आलेत आणि अ, आत्ता देखील अ, ते हे हा सर्व गाडा तो चालवत आहेत. खरं तर त्यांचा अ, यापूर्वी ते अ, इथे कशा प्रकारे आले, त्यांना ही संकल्पना कशी सुचली आणि अ, आत्ता देखील ते कशा प्रकारे हा व्यवसाय चालवतात, या व्यवसायावर आत्ता त्यांचा कशा प्रकारे फायदा होतो होतो का नाही, हे आत्ता आपण त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत. काका, अ, स्वागत आहे तुमचं mahatalks.
हा बाई,
अ, स- कसं आला तुम्ही पुण्यामध्ये, सांगा जरा प्रेक्षकांना.
पुण्यामध्ये काय आम्ही पोरं पोरं आलो, मग इथं पहिलं गाडी लावली, पण गाडीचं काय रस्ते हे माहिती नसल्यामुळं मग थोडे दिवस हाटलात काढलं, हाटलातून मग दोनशे रुपये गोळा केले, मग गाडी लावली, मग गाडी घेऊन.
हां. हम्म. हां. यायचं कसं ठरलं मेन म्हणजे तुम्ही अ, गावाकडे काय करत होता, काय गावाकडे शिक्षण काय झालं तुमचं आणि कसं ठरलं यायचं?
नाही, शिक्षण नाही, शिक्षण नाही, म्हशी राखता राखता इकडे आलेलं आहे.
हां. हां.
मग घरात आईला सांगितलं मी पुण्याला जातो.
हां. हां.
आई म्हणली की बाबा पुण्याला जाऊन काही करीन, म्हणलं मी हाटलात राहीन कुठंतरी म्हणलं.
हां.
मग वीस रुपये दिले, म्हणजे साडे दहा साडेनऊ रुपयेमध्ये पुण्यात आलो.
हां. साडेनऊ.
दहा रुपये शिल्लक होते. मला जे जमलं नाही, मग म्हणलं आता खरं नाही, म्हणलं आता घर तरी माल ठेवायला जागा पाहिजे.
हां.
मग थोडे दिवस हाटलात काढलं, हाटलात दोनशे रुपये गोळा केले, साठ रुपयाला घर घेतलं आपलं झोपडपट्टीत आणि मग गाडी लावली.
हम्म. हां. हां. हां, म्हणजे अ, काम करून तुम्ही दोनशे रुपये कमवले.
कोम हां हे हा काय कमाशे दिवायचं.
काय करायचं हॉटेलमध्ये? कबश धुवायचा.
हां,
अच्छा. आणि अ, शिक्षण काहीच नाही झालं तुमचं?
नाही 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 नाही.
घरच्यांनी लावलं का?
हां, दि दिलं झाडून.
हाकलून दिलं का?
नाही, हाकलून नाही, जा म्हणली मग.
हा.
मग आलो.
मग इथं हा व्यवसाय करायचं कसं ठरलं आणि कोणाकडून ठरलं? कोणाची बाकी मदत मिळाली का?
नाही.
मित्रांनी काय केलं तुमच्या?
नाही, मित्रांनी काय नाही, मग त्यांनी दुकानं हे जाऊन दिलं मालाचे.
हम्म.
मग ते हळूहळू हळू चालू माहिती झालं.
मदत कुणाची मिळाली?
हां, नाही नाही, मदत नाही कुणाची.
मदत कुणाची मिळाली तुम्हाला? हा.
हां हां, ते आपलं माल घेऊन जायचं.
एकट्यानेच केलं मग हे सगळं?
हो हो हो.
मग त्यावेळेला कसे होते चणे फुटाणे? त्यावेळेस ग्राहक कशा प्रकारे यायचे? आणि आता लय फेमस आहे म्हणते तुमच्याकडे असणारे चणे फुटाणे, कसं काय एवढं?
तेव्हा तेव्हा फुटाणे होते दीड रुपये किलो, शेंगदाणे दोन रुपये किलो, पाच पैसे, दहा पैसे आणि चार आणे.
हा. हा.
आठ आणे म्हणजे मोठं गिऱ्हाईक.
हम्म हम्म.
आठ आण्याचं मोठं गिऱ्हाईक.
हा. मग मग चालायचं का त्यावेळेस?
हां, असं होतं.
कसं भागवायचा? घरी काय द्यायचा का कसं चाल?
हे ग घरी काय नाही, लग्न नव्हतं काय नाही, एकट्यापुरतं किती लागायचं.
हा.
हां, एकट्याला.
मग चालायचं का इथं सगळं?
हो हो, चालतं होतं मस्त.
आणि आता कसं चालतात? आता तुमच्याकडे फेमस आहे म्हणतात काबुली चणा, वाटाणे फुटाणे म्हणतात ग्राहक.
हो, विचारते मग हे कुठं मिळतच नाही, मिळत नाही कुठं.
हा.
हे आपण ठेवू आपण, हे भटीहून भाजून आणायचं, ते भटीवर मिळते ते.
कसं बनवता मग? हा. हा.
हां,
अ, काय जुनी पद्धत काय वापरता तुम्ही? हे, अ, चिपटे मापटे वापरता, ह्याचं काय ते सांगा बरं जरा.
हे ना, हे अरे एक छटाके, हे कोळवं आहे, निळवं आहे, ते मोठं दावलेलं.
हा. हा. हा.
हां, चिपटं.
हा.
हां, ते आदली पायली शेर, हे असे मापं होती पहिले, आता नाही मिळत.
अ, हा. हा, तराजूवर नाही का तुम्ही वापर?
नाही नाही, तराजूवर नाही, तराजू नाही.
हा.
हे
अ, मग आता ह्यात तुम्ही काय वेगळं काय ह्यात जास्त ग्राहक येतात तुमच्याकडे? ह्यात जसं आपण आधी बघितलं तर माणसांच्या चवी अ, चवी पण तशा होत्या, पण आता माणसांच्या चवी बदलल्यात आपण बघितलं तर, तसं काळानुसार तुम्ही काय बदल करत गेला ह्यात?
नाही, बदल नाही, आपलं मटेरियल चांगलं वापरत गेले.
हा.
हां, गिऱ्हाईकाला आवडेल तसं.
हम्म.
हां,
फायदा होतो काय वाटतं मग?
हे होतं होतं, बरं आहे बरं आहे बरं आहे. आपलं पोटापुरतं आरामशिरी मस्त होते.
हा. अ, एकोणीसशे सत्तर पासून गाडा चालवताय, काय काय तुम्ही आतापर्यंत तुमची प्रगती केली ह्याच्यात?
काय, एक घर घेतलं, पाच लग्न केले, झालं, संपलं.
हा. हा. अच्छा, पाच लग्न एक घर, बरंच केलं की मग काय काय.
हां हां, हो हो.
अ, मुलं किती आहेत तुम्हाला आणि त्यांचे शिक्षण वगैरे कसं केलं तुम्ही?
नाही नाही, बारावी बारावी पस्तूर झाले सगळेचे, पोरी पोरं सगळे बारावी.
हा. हा. त्याच्या पुढे नाहीत का शिकले?
नाही शिकलं मग.
सगळ्यांचे लग्न केले?
झाले लग्न झाले, त्यांना लेकरं झाले सगळे, नातवंड बघितले सगळ्याचे, का आता काय नाही टेन्शन.
हा. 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 मग आता गावाकडं काय आहे तुमच्या गावाकडे? शेती आहे का? ती कोण चालवतं आणि दुसरं?
नाही नाही, ते ब भाऊ, थोरला भाऊ.
हा.
हां,
मग तुम्ही गावाकडे गेलेच नाही का नंतर?
हे जातो की, हां, वर्षाला एकदा दोनदा जाऊन यावं लागतं आहे.
हा.
हां,
काय वाटतं मग गावाकडे? तुम्ही आधी म्हशी राखलेल्या, आता इथं चणे फुटाणे विकताय, काय वाटतं गावाकडचं वातावरण चांगलं होतं का इथलं चांगलं आहे? कसं गावाकडची माणसं इथं कसं जुळलं सगळं?
नाही नाही, गावाकडचं वातावरण चांगलं असतं, पैसा मिळत नाही आणि पुन्हा.
हम्म. पण अ, माणसांचा एक स्वभाव असतो, म्हणजे गावाकडचे गावाकड वेगळं माणसांचं वागणं असतं बऱ्यापैकी आणि आपण शहरात आलो की थोडंसं माणसांचं वागणं वेगळं असतं.
हो, फरक फरक पडतो.
तर कसं तुम्ही इथं सामोरे कसं गेला इथं पुण्यात आल्यावर?
हे चांगलं झालं मस्त. आता गावाकडे गेलं तरी बी करमत नाही.
करमत नाही.
हां.
त्याचं काय कशात रूपांतर करायचं, पुढं काय हॉटेल वगैरे टाकायचं काय आहे का विचार?
नाही नाही नाही, ते आता काय, आता आता पार चौऱ्याहत्तर झालं, आता काय दुसरं करायचं उद्योग.
हा.
हां, आपलं हाय तेच बरं आहे आता.
मुल हा, मुलगा काय करतो?
हां, वेल्डिंगचं काम करतो.
वेल्डिंगची कामं करतो.
वेल्डिंग.
त्याचं लग्न झालंय का?
हो, त्याला दोन पोरं एक पोरगी आहे.
अच्छा.
हाय, चांगलं आहे, त्याचं बी चांगलं आहे.
अ, काकांचे गिराईक सुद्धा आपल्या सोबत आहेत. अ, मुलांना तुम्ही शाळेत जाता, कधीपासून इथं खरेदीसाठी येता आणि इथं काय काय घेता तुम्ही काकांकडून?
आता दोन ते तीन वर्ष चालू झालेत.
हा
म्हणजे कॉलेज सुटलं की दहा वीस रुपये उरलेले असतातच.
हा
मग येताना काकांकडनं शेंगदाणे तिखट वगैरे लिंबू वगैरे टाकून एकदम भारी देतात काका.
हा आवडतं?
एकदम मस्त.
हा, तुला काय आवडतं इथलं?
मला तर शेंगदाणे खूप आवडतात. मी कॉलेज सुटलं की घ्यायला येतो रोज. विचारा हा, कॉलेज सुटलं की.
की रोज देखील विद्यार्थी अ, इथं शेंगदाणे फुटाणे घेण्यासाठी येतात. ताई, तुम्ही येता का इथं रोज आणि कशी चव आहे, काय वेगळेपण आहे इथं?
मोस्ट ऑफ the time येतेच मी इथे. हे जे चटपटा म्हणतात ना, मसाले वगैरे खूप टेस्टी आहेत, म्हणून मी most of the time prefer करते इथेच यायला काकांकडे. म्हणजे चव खूप, म्हणजे खूप वर्षापासून आहे काका इथे, तर आम्ही नेहमी इथेच येत असतो.
अ, नक्कीच आपण पाहतोय की ग्राहकांची देखील अ, चव या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळते. गिराईक रोज अ, विद्यार्थी देखील आपण पाहिलं की रोज अ, उरलेले पैसे जे आहेत ते या ठिकाणी घेऊन येत असतात चणे फुटाणे. अशाच पद्धतीने काकांनी जे आहे ती त्यांची पासष्ट आपली अ, महाराष्ट्राची पा पारंपरिकता देखील जपलेली आपल्याला या यातून पाहायला मिळते आणि अ, त्यांनी अगदी गावाकडून म्हशी राखत राखत पुण्यात येऊन देखील त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळाला. स्नेहल निमगिरे, mahatalks न्यूज, पुणे.